लक्ष्मी आई आली, अन लक्ष्मी आई आली.
अन लक्ष्मी आई आली, अन लक्ष्मी आई आली, अन लक्ष्मी आई आली.
गावाखालत दिलं ठाण, गावाखालत दिलं ठाण, गावाखालत दिलं ठाण, गावाखालत दिलं ठाण.
गावाखालत दिलं ठाण, गावाखालत दिलं ठाण, गावाखालत दिलं ठाण, गावाखालत दिलं ठाण.
अगया लक्ष्मी आई अगया लक्ष्मी आई आन या करसाळ्या लिंबासाठी, या करसाळ्या लिंबासाठी.
एका लक्ष्मी आई एका लक्ष्मी आईनं एका रसाळ लिंबासाठी, एका रसाळ लिंबासाठी.
या करसाळ्या लिंबासाठी, या करसाळ्या लिंबासाठी अडवला या भगवान, अडवला या भगवान.
अडवला या भगवान, अडवला या भगवान, अडवला या भगवान, अडवला या भगवान.
अग लक्ष्मी आईच्या, अग लक्ष्मी आईच्या क्यास सोन्या बियाच्या तारा, क्यास सोन्या बियाच्या तारा.
कॅस सोन्या बियाच्या तारा, कॅस सोन्या बियाच्या तारा, कॅस सोन्या बियाच्या तारा, कॅस सोन्या बियाच्या तारा.
क्यास सोन्या बियाच्या तारा माझ्या लक्ष्मी आईला, माझ्या लक्ष्मी आईला, माझ्या लक्ष्मी आईला.
माझ्या लक्ष्मी आईला, माझ्या लक्ष्मी आईला, माझ्या लक्ष्मी आईला.
माझ्या लक्ष्मी आईला, माझ्या लक्ष्मी आईला दुनिया कापती ठरू तरा, दुनिया कापती ठरू तरा.
दुनिया कापती थरू धरा, दुनिया कापती थरू थरा, दुनिया कापती थरू थरा, दुनिया कापती थरू थरा.
यात अन गावाच्या कालयात गाडा कुणाचा पळया तू, गाडा कुणाचा पळया तू.
या गावाच्या खालयात, या गावाच्या खालयात, गाडा कुणाचा पळया तू, गाडा कुणाचा पळया तू.
गाडा कोणाचा पळया तू, गाडा कोणाचा पळया तू. मरू माझ्या या मालनीचा, मरू माझ्या या मालनीचा.
मरू माझ्या या मालनीचा, मरू माझ्या या मालनीचा, मरू माझ्या या मालनीचा.
अगया लक्ष्मी आईचा, अगया लक्ष्मी आईचा, पदर जरीचा लोळया तू, पदर जरीचा लोळया तू.
पदर जरीचा लोळया तू, पदर जरीचा लोळया तू, पदर जरीचा लोळया तू.
अग लक्ष्मी आईच्या, अगया लक्ष्मी आईच्या, अन लक्ष्मी आईच्या, अन लक्ष्मी आईच्या.
अरे लक्ष्मी आईच्या, अरे लक्ष्मी आईच्या, अरे लक्ष्मी आईच्या.
तिच्या गाड्याला नवा नाडा, तिच्या गाड्याला नवा नाडा, तिच्या गाड्याला नवा नाडा, तिच्या गाड्याला नवा गाडा.
तिच्या गाड्याला नवा नाडा, तिच्या गाड्याला नवा नाडा, तिच्या गाड्याला नवा नाडा.
आई माझ्या या लक्ष्मीनं, आई माझ्या या लक्ष्मीनं, नऊ खंडाला दिला येडा, नऊ खंडाला दिला येडा.
नऊ खंडाला दिला येडा, नऊ खंडाला दिला येडा, नऊ खंडाला दिला येडा.